गेल्या 26 वर्षांपासून कोरेगाव शहर व तालुक्यातील हजारो ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या Hero शोरूम बाबर मोटर्समध्ये vida V1 Pro या इलेक्ट्रिकल लेडीज बाईकचे व extreme 125R या जेंट्स बाईकचे लॉन्चिंग कार्यक्रम कोरेगाव नगरीच्या लोकप्रिय नगराध्यक्ष सौ दीपाली महेश बर्गे व माजी विरोधी पक्षनेते नगरसेवक महेश साहेबराव बर्गे यांच्या हस्ते दोन्ही बाईकचा लॉन्चिंग कार्यक्रम. सातारा पंढरपूर रोडवर रेल्वे स्टेशन नजीक असलेल्या Hero शोरूम अर्थात बाबर मोटर्समध्ये प्रमुख संचालक संजय बाबर, युवराज बाबर, चैतन्य बाबर, सेल्स मॅनेजर अक्षय पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत नगराध्यक्ष सौ दीपाली महेश बर्गे यांच्या हस्ते खास लेडीजसाठी आलेल्या इलेक्ट्रिक बाईक V1 प्रोचा लॉन्चिंग कार्यक्रम पार पडला. यावेळी या बाईकमध्ये असलेल्या फीचरबद्दल चैतन्य बाबर यांनी माहिती दिली. त्याचबरोबर माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे यांच्या हस्ते एक्स्ट्रीम 125R या न्यू जेंट्स बाईकचेही लॉन्चिंग कार्यक्रम पार पडला. लेडीज बाईकमध्ये रिव्हर्सची सुविधा, स्पीड सेटची सुविधा, अत्याधुनिक लाईट व्यवस्था व विविध फीचर्स असल्यामुळे महिला वर्गात या बाईकबद्दल प्रमुख आकर्षण ठरले आहे व संपूर्ण भारतभर या बाईकची प्रचंड मागणी वाढत आहे. बाबर मोटरमध्ये विविध बँका, फायनान्स कंपन्यांची लोन सुविधा उपलब्ध असून या नवीन बाईकवर ॲक्सेसरीज फ्री व विविध सोयी सुविधा कंपनीने उपलब्ध करून दिल्या आहेत. तरी ग्राहकांनी या सेवेचा लाभ घेण्याचे आवाहन बाबर मोटरतर्फे करण्यात आले आहे.
बटन आहे त्याला. असा रिमोट येतो, चार्जिंग येतं. फुल सिंगल चार्जमध्ये 165 किलोमीटर रेंज आहे त्याची. बाकी सगळं डिस्प्ले. परत क्रूज कंट्रोल येतो त्याला, रिवर्स पण येतो. त्यानंतर डिग्गीचं ऑपरेशन येतं, डबल बॅटरी येतो, चार्जिंगचं पण.
रिमोट चावी येतच नाही, रिमोटच येतो त्याला. आणि चार्जिंग स्टेशन, चार्जिंग पॉईंट येतो. तिथं मोबाईल चार्जिंगचा पोर्ट येतो. सगळं करते. तर ही Heroची vida V1 Pro आहे, इलेक्ट्रिक स्कूटर आहे. यात V1 plus आणि V1 Pro दोन मॉडेल येतात. सर्टिफाईड रेंज V1 प्रोची 165 kilometre आहे आणि V1 प्लसची 110 किलोमीटर. दोन रिमुवेबल बॅटरीज येतात त्याच्यात. डिजिटल डिस्प्ले येतो. तीन मोड येतात, राईड, स्पोर्ट आणि इकॉनॉमिक. मोबाईल चार्जिंगचा पोर्ट येतो. त्यानंतर फर्स्ट इन सेगमेंट हिला क्रूज कंट्रोल येतं. ही तुमची बूट स्पेस आणि ॲडिशनल बूट स्पेस आणि याच्या खाली दोन बॅटरीज आहेत ज्या रिमुवेबल आहेत. तुम्ही घरात नेऊन पण चार्ज करू शकता. हा तुमचा AC चार्जरचा पोर्ट. हा ऑटोमॅटिक डिस्प्ले आहे त्याचा. मला ब्राईटनेसचे वेगवेगळे मोड, डॉक्युमेंट सेव्ह करण्यासाठी तुम्हाला ऑप्शन येतो याच्यात. इथे जी आत्ता जी जेवढी चार्जिंग आहे त्याच्या हिशोबाने इकॉनॉमिक मोडला असणारी रेंज, बॅटरी पर्सेंटेज, हँडल लॉकपासून टाईम, डेट सगळं डिजिटलच येतं. 2 मिनटं चालू आहे. 0 to 65.9 seconds म्हणजे दाखवतो. तीन स्टँडला ही नवीन Heroची Xtreme 125R आहे. ह्याच्यात दोन मॉडेल येतात, ABS आणि IBS. हे सिंगल चॅनल ABSवालं मॉडेल आहे. फर्स्ट इन सेगमेंट म्हणाल तर सिंगल चॅनल ABS येतं. परत तिला हजार्ड लॅम्प येतात. स्प्रिंट EBT engine येतं 125 ccमध्ये. सगळ्यात चांगलं मायलेज आहे या सेगमेंटमध्ये, 0 to 66 kilometre per लिटरचं. 0 to 60 ती 5.9 सेकंड्समध्ये करू शकते. हा तिचा एक्झॉस्ट नोट.
स्पोर्टी लुक येतात, LED DRL येतात, LED headlamp येतो, फुली डिजिटल मीटर येतो.